हॅलो फ्रेंड्स आय वेलकम यू टू माय यूट्यूब चॅनल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रयत शिक्षण संस्था सातारा यांचा इयत्ता दहावीचा इंग्रजी या विषयाचा पेपर अभ्यासणार आहोत लेटस स्टार्ट टू स्टडी दिस क्वेश्चन पेपर ऑफ इंग्लिश विथ मी पहा या ठिकाणी फर्स्ट ए आहे डू ॲज डायरेक्टेड एनी फोर फर्स्ट कम्प्लीट द वर्ड्स बाय यूजिंग करेक्ट मिसिंग लेटर्स फर्स्ट बघा स्टोरी असेल म्हणजे ओ हे लेटर त्या ठिकाणी आपल्याला इन्सर्ट करावं लागेल सेकंड असेल बघा ॲटॅक थर्ड असेल हंबल फोर्थ असेल रॉयल सेकंड बघा पुट द फॉलोइंग वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर या ठिकाणी आन्सर बघा कसा असेल सुरुवातीला बिल्ड असेल बघा त्यानंतर फाउंड त्यानंतर किल आणि त्यानंतर थिंक सेकंड बघा सेकंडचा आन्सर या ठिकाणी मी लिहिलेला आहे तुम्ही पाहू शकता थर्ड बघा पंक्च्युएट द फॉलोइंग सेंटेन्सेस म्हणजे योग्य विरामचिन्हांचा वापर करायचा आहे डबल इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये बघा हॅव यू स्टडीड दॅट क्वेश्चन मार्क कॉमा ही आस्ट त्याच्यानंतर ही सेड कॉमा इन टू डबल इन्व्हर्टेड कॉमजमध्ये इट विल बी डिफ डिफिकल्ट टास्क फुल स्टॉप आणि डबल इनवर्टेड कॉमा क्लोज बघा फोर्थ बघा मेक फोर वर्ड्स मिनिमम ऑफ थ्री लेटर्स युझिंग द लेटर्स इन द गिवन वर्ड अर्बनायझेशन याच्यापासून बघा न्यू वर्ड्स आपण कसे तयार करू शकतो अर्बन बॅन नेशन अँट फिफ्थ राईट द रिलेटेड वर्ड्स ॲज शोन इन द एक्झाम्पल यूज केअरफुली यूज स्लोली Use appropriately, use properly, use wisely. Uh, sixth, complete the word chain of nouns. Add four words each beginning with the last letter of the previous word. Yatikani paga nouns chiapla word chain purnagaray like School, lamp, pot, table, egg. B, do as directed, attempt anyone. A, make a meaningful sentence by using the phrase. इन सर्च ऑफ म्हणजे च्या शोधात ओके च्या शोधात असणे बघा ही इज इन सर्च ऑफ अ जॉब त्याच्यानंतर बघा ॲड अ क्लॉज टू द फॉलोईंग सेंटेन्स टू एक्सपांड इट मिनिंगफुली देर इज अ गार्डन विच इज व्हेरी बिग किंवा देर इज अ गार्डन विच इज व्हेरी ब्युटिफुल तुमच्या याच्यानुसार तुम्ही वाक्य बनवू शकता बघा सेकंड बघा अटेम्प्ट टेनी वन ए बघा ॲड अ प्रिफिक्स ऑर सफिक्स टू मेक ओके टू मेक न्यू वर्ड्स या ठिकाणी फर्स्ट बघा रेग्युलर रेग्युलरली सेकंड ऑपरेट ऑपरेशन बी मेक अ मिनिंगफुल सेंटेन्स यूजिंग एनी वन ऑफ द फॉलोइंग वर्ड्स रेग्युलर ही इज अ रेग्युलर स्टुडंट सेकंड ऑपरेट आय वॉन्ट टू ऑपरेट अ मशीन सेकंड ए बघा या ठिकाणी सेक्शन सेकंड टेक्स्च्युअल पॅसेज आहे रीड द फॉलोइंग पॅसेज अँड टू द ॲक्टिव्हिटीज ए फर्स्ट फिल इन द ब्लँक्स फर्स्ट आहे या ठिकाणी द सीगल हॅड नॉट इटन Since the previous night. Second, the sight of the food maddened him. Third, his father was printing the feathers on his white back. His mother had picked up a piece of fish. Tanantrapaha A second, complete the wave. Young seagull felt hot because, because the sun was now ascending the sky, blazing on his ledge that faced the south. बगा यंग सीगल फेल्ट हॉट बिकॉज दुसरा रिका जागे मध्य लिखू शकता बिकॉज यंग सीगल फेल्ट हॉट बिकॉज ही हैड नॉट रिटर्न सिंस द प्रीवि नाइटफॉल क्या ए थर्ड मैच द पेयर्स प्रिनिंग मेकिंग एन एफर्ट टू क्लीन फेदर विथ बीट ओके okay. विथ बीक पाइजे बीजे डी आंसर अल uh, पे डी अल सेकंड हम हम चाहिए बी A round raised mass on land. A round, a round raised mass on land. Scrap, rub. Wet, sharpen. Okay. A fourth vaga First, the young seagull saw his two brothers. Correct, sorry, choose correct tail tag and rewrite the sentence. Didn't he? His mother picked up a piece of fish. Frame a WH question to get the underlined part as an answer. What did his mother pick up? Question mark. ए फिफ्थ बघा हाऊ डज अवर फॅमिली हेल्प अस टू अचीव आवर ठिकाणी मी आन्सर लिहिलेला आहे पहा आवर फॅमिली गिव्ज अ सपोर्ट टू अचीव आवर गोल आवर फॅमिली टेक्स केअर ऑफ अस इट प्रोव्हाइड्स अस मनी आवर फॅमिली मोटिवेट्स अस टू अचीव आवर गोल त्यानंतर पहा सेक्शन थर्ड पोएट्री थर्ड ए रीड द फॉलोइंग स्ट्रान्स अँड डू द ॲक्टिव्हिटीज ए फर्स्ट चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह अँड कम्प्लीट द सेंटेन्सेस First, we must decide to take the road which leads to great success. Second, uh, the age group of the speaker in the poem is 13 to 18. A second, complete the following way. The poet requests the god to open his eyes so that he can see clearly. Uh, help him stand for what is right. A third, baga, find and write two pairs of rhyming words from the extract success, distress, way, day. Section 4th Non-Textual Passage. Fourth I read the following passage and do the activities. A first state whether the following statements are true or false. First, located in North America, the Sahara is the largest hot desert. False. Second, the term Sahara has its origin in the Hindi language, false. Third, Sahara is an inhospitable place to live. True. The climate of Sahara is hot and windy. True. Find the facts from the passage that makes Sahara an unsuitable place to live. Temperature can drop below freezing point rapidly at nights. Uh, in, in general, the climate is hot, dry, and windy, while it rarely rains in some parts. देर आर रिजन्स विच डू नॉट सी अ ड्रॉप ऑफ रेन इन इयर्स ते आन्सर असेल बघा त्याच्यानंतर ए थर्ड फाईंड द अँटनिम्स ऑफ म्हणजे विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत या ठिकाणी स्मॉलेस्ट लार्जेस्ट वेट ड्राय फ्रिक्वेंटली रेअरली हॉस्पिटेबल इन हॉस्पिटेबल ए फोर्थ बघा डू ॲज डायरेक्टेड फर्स्ट सहारा इज द लार्जेस्ट हॉट डेझर्ट इन द वर्ल्ड चेंज इट इंटू पॉझिटिव्ह डिग्री No other desert in the world is as hot as Sahara. Second, the climate is hot and windy. Use not only but also and rewrite. The climate is not only hot but also windy. A fifth bhaga person responds: If you were compelled to live for a week in desert, what things would you carry with you as a must? Why? Answer uh, Pahayatigani. If I were compelled to live for a week in a desert, I would carry clothes, water, and food. Okay. देअर विल बी शॉर्टेज ऑफ वॉटर फूड अँड clothes इन द डेझर्ट आय विल कॅरी these थिंग्स इन ऑर्डर टू survive अशा पद्धतीने एक मी सॅम्पल आन्सर दिलेला आहे तुम्ही मनाने आन्सर लिहू शकता सेक्शन फिफ्थ पहा स्किल डेव्हलपमेंट uh, फिफ्थ बघा ट्रान्सलेशन याच्यामध्ये फर्स्ट आहे सक्सेस म्हणजे यश डिफिकल्ट अवघड कॉमन सामान्य टेस्ट परीक्षा लायब्ररी ग्रंथालय प्रेयर प्रार्थना बी बघा बीमध्ये फर्स्ट ट्रीज आर आवर बेस्ट फ्रेंड्स झाडे आपले सर्वात चांगले मित्र आहेत सेकंड रे त्या ठिकाणी रीडिंग पाहिजे बघा प्रिंट मिस्टेक आहे रेकॉर्डिंग झालेले रीडिंग बुक्स इज अ गुड हॅबिट पुस्तके वाचणे ही एक चांगली सवय आहे थर्ड ईट टू लिव्ह डोंट लिव्ह टू इट जगण्यासाठी खा खाण्यासाठी जगू नका फोर्थ नॉलेज इज पावर ज्ञान हीच शक्ती सी बघा सीमध्ये फर्स्ट आहे ॲक्शन स्पीक्स लाऊडर दॅन वर्ड्स उक्तीपेक्षा कृती श्रेष्ठ त्याच्यानंतर सेकंड नो पेन्स नो गेम्स कष्टाशिवाय फळ नाही थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ अशाच प्रकारचे नवनवीन एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल जर्नी ऑफ इंग्लिशला आजच सबस्क्राईब करा थँक्यू